हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे आणि सामान्य जनतेच्या आरोग्याशी निगडीत हा प्रश्न आहे. आज जरी हा अकोला संदर्भात प्रश्न असला तरी आपल्याला पण माहिती आहे, माझ्या दालनात किमान तीनदा ह्या विषयाच्या बैठका झालेल्या आहेत. सेंट जॉर्ज, जी टी, कामा, जे जे या सगळ्या हॉस्पिटल जे मुंबईमध्ये आहेत, अशा मुंबईतल्या हॉस्पिटल्समध्येही सिटी स्कॅन, एम आर आयच्या मशीन्स उपलब्ध नसल्यामुळे तीन तीन आणि सहा सहा महिने लोकांना तारखा दिल्या जातात. कोर्टातली तारीख लवकर येते पण दवाखान्यातली तारीख लवकर येत नाही. त्यामुळे त्यामुळे हा विषय अत्यंत गंभीर आहे. आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मेडिकल एज्युकेशन आणि तसंच आरोग्य मंत्र्यांना पण मी निर्देश देत आहेत की महाराष्ट्रातील जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्यात एम आर आय आणि सी टी स्कॅनच्या मशीन्सची कमतरता असण्या, असण्या, असल्यामुळे मागण्या ज्या आहेत त्या किती अपुऱ्या आहेत या संदर्भातली माहिती सभागृहाला अधिवेशन संपण्यापूर्वी देण्यात यावी.